आगे जरा सेवा दल के लाइन अप से प्लीज, आगे जितने हैं सेवा दल के आगे मत खड़े रहो, या साइड में आ जाइए। देखिए, ये बीच का सेंटर का लाइन छोड़ा है मीडिया के लिए, आप मीडिया या सेंटर वाली लाइन में आइए, नहीं तो ये साइड में आइए। सेवा दल के आगे मत खड़े रहिए। परेड सावधान, एक साथ वंदे मातरम शुरू करेंगे। वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमवरशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। दो ताली, नो क्लैपिंग। सलामी आम दो।
थोड़ा ऊपर ले लो.
जैसे थे. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. पर झंडा ऊंचा रहे हमारा. परेड विश्राम. अब मैं हमारी मुंबई की अध्यक्ष बंबई की अध्यक्षा आदरणीय हम सबकी लोकप्रिय नेता वर्षाताई गायकवाड़ जी हम लोगों को संबोधन करेंगे।
या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मोठे बंधू हर्षवर्धन सकपाळजी, माझ्याबरोबर उपस्थित आदरणीय माजी आमदार आमचे सन्माननीय अशोक जाधवजी, सन्माननीय मधु चव्हाणजी, चरणसिंग सप्राजी, भावनाजी, अखिलेश यादवजी, प्रणय नायाजी, या ठिकाणी उपस्थित सेवा दलाचे मनचंदाजी, कचरू यादवजी, सर्व सन्मान्य या ठिकाणी उपस्थित सदस्य, सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद करते की आपण सगळेजण या ठिकाणी आलात. ही जागा अशी आहे जागा की ज्या जागेच्या माध्यमातून आपण सगळ्यांना स्मृती घ्यायची आहे, निर्धार करायचा आहे. 9 ऑगस्ट 1942ला याच जागेवरती काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ब्रिटिशांना एक नारा दिला गेला, ब्रिटिश भारत छोडो. आणि त्या ठिकाणी करो आणि मरो हा नारा जो आहे तो भारतीयांना देण्याचं काम महात्मा गांधीजींच्या नेतृत्वामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, आझाद मौलाना आझादजी, त्याचबरोबर सन्माननीय जे आपल्याला माहिती आहे सरदार वल्लभभाई पटेल, या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून ते नारा देण्याचं काम झालं. आज आपल्या सगळ्यांना यापासून प्रेरणा घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती आवश्यकता आहे. आजही लढाई जी आहे ती आता चोरांच्या बरोबर करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तब लढे थे गोरो से, अब लढेंगे. आणि हे चोर कोण आहेत हे सन्मान्य नेते आदरणीय आपले जननायक राहुल गांधीजींनी सगळ्यांसमोर आणण्याचं काम केलेलं आहे. मताची चोरी कशी केली जाते, निवडणूक आयोग आणि भाजपाचं संगनमत कशा तऱ्हेने त्या ठिकाणी होण्याचं काम होतं, याचं उत्तम उदाहरण कसं असू शकतं, जे महाराष्ट्र सरकार या ठिकाणी निर्माण झालं, जे हरियाणा असेल, कर्नाटकामध्ये असेल आणि इतरही राज्यामध्ये कशा तऱ्हेने मताची चोरी केली जाते, मतं कशी पळवली जातात, याचं उदाहरणासकट त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट करण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की ज्या तऱ्हेने लोकसभेच्या इलेक्शन नंतर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मताचं जे आहे ती संख्या वाढण्याचं काम झालं. काही ठिकाणी मतं जी आहेत ते कमी करण्याचा निर्णय त्या लोकांनी घेतला आणि ज्याच्या माध्यमातून शेवटच्या 5 वाजल्यापासून जे त्यांनी सांगितलं की ज्या टक्क्याने मताची संख्या वाढलेली आहे किंवा जी टक्केवारी वाढलेली आहे, ज्यामुळे लोक लाईनच्या लाईन लागायला पाहिजे होत्या, पण दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण सगळेजण मुंबई आणि महाराष्ट्रामधले आहोत, कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी लाईन नसताना 6 वाजता मतदान केंद्रावरचं जवळपास मतदान सगळं संपलेलं असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कशा तऱ्हेने तो टक्केवारी वाढवण्याचं काम केलं, त्याचबरोबर मताची जी आहे ती चोरी करण्याचं काम केलं. मला माहिती आहे की सन्माननीय हर्षवर्धन सकपाळ साहेब या ठिकाणी आहेत, मुंबईचे अध्यक्ष म्हणून मी आहे. आज आपण सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना तोच नारा दिला पाहिजे, करो आणि मरो, आणि एकत्र येऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट रस्त्याच्या प्रत्येक गलीमध्ये जाऊन दाखवली पाहिजे.
की ज्या तऱ्हेने हे मतदानाच्या यादीमध्ये घोटाळा करण्याचं काम करतात. आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजींनी काय मागितलेले आहे? त्यांनी मागितलं की आम्हाला जी आहे ती इलेक्ट्रॉनिक मतदार यादी द्या, आम्हाला सीसीटीव्ही फुटेज द्या. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचं सीसीटीव्ही फुटेज द्यायला किंवा यादी द्यायला किंवा माहिती द्यायला निवडणूक आयोग समोर येत नाही. त्याच्या उलट आपण काय बघतो, राज्याचे मुख्यमंत्री येऊन काही ना काहीतरी बोलण्याचं काम करतात, केंद्रामध्ये मंत्री बोलण्याचं काम करतात, सांसद बोलण्याचं काम करतात. मला त्यांना सगळ्यांना आव्हान या ठिकाणाच्या माध्यमातून द्यायचंय. आम्ही पुराव्यासकट त्या ठिकाणी आलेलो आहोत. SIRच्या माध्यमातून आम्ही सातत्याने लोकसभेमध्ये आवाज उचलण्याचं काम करत आहे. आपल्याला माहिती आहे की बिहार राज्यामध्ये ज्या तऱ्हेने मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शन याद्यामध्ये उलाढाल करण्याचं त्यांचं षडयंत्र चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शन आहेत, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत राज्याच्या आणि ग्रामपंचायतीच्या इलेक्शन आहेत. अशा वेळेला काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तर या याद्यांवरती जे आहे जो मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो, नव्याने नावं जोडण्याचं काम होतं, एका एका मतदारसंघामध्ये 15-15 हजार 10-10 हजार नावं नव्याने जोडली जातात किंवा 5-5 हजार नावं कापली जातात, बाउंड्रीच्या बाबतीमध्ये चेंज केलं जातं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाली केल्या जातात. आज या ठिकाणी आपण 9 ऑगस्ट दिनाच्या निमित्ताने, ऑगस्ट क्रांतीच्या निमित्ताने आज आपण सगळेजण प्रण घेऊया, हा निर्धार घेऊया की या षडयंत्राविरुद्ध काँग्रेस पार्टी जशा तऱ्हेने ब्रिटिशांच्या विरोधात लढली तशाच तऱ्हेने आज सुद्धा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी लढण्याचं काम करायचंय. आणि या माध्यमातून सगळ्यांनी मला मला सर्वांना आव्हान करायचंय की आपल्या इथल्या असलेल्या सगळ्या याद्यांचं तपासणी करा. गोरेगाव मधल्या एका ऍड्रेसचा आदरणीय राहुल गांधीजींनी उल्लेख केलेला आहे. मला सांगायला पाहिजे त्या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की आपण जाऊन त्या ठिकाणी बघा. मी स्वतः सांगते तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये काही याद्यांमधली नावं कशी डुप्लिकेशन असतं, कसे फोटो छोटे केले जातात, कसे एका एका घरामध्ये 80-80 नावं टाकली जातात, हे मुंबई शहरामध्ये पण होतं. हे या ठिकाणी सांगण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून करू. ही एक चळवळ आहे, ती चळवळ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचावी. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्यांना, लोकांच्या विश्वासाला तडा देणाऱ्या या महायुती सरकारला खेचण्याचं काम येण्या काळामध्ये आपण करावं, हे नम्रतेचं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करते आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अभी मैं आमंत्रित करता हूं हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष हमको संबोधन करेंगे.
आदरणीय मुंबईच्या काँग्रेस प्रदेश अध्यक्षा, सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आजच्या दिवशी करो या मरो आणि भारत छोडो या दोन गोष्टी महात्मा गांधींनी आपल्याला सांगितला होता. त्यातलं करो या मरो हा मंत्र होता, तर भारत छोडो ही घोषणा होती. आणि आजही या दोन्ही घोषणा तेवढ्याच प्रासंगिक आहेत, तेवढ्याच रेलिव्हंट आहेत. आणि या रेलिव्हंट असण्याचं कारण काय, तर इंग्रजांच्याच विचारांच्या अनुषंगानं आज भारतीय जनता पार्टी काम करत आहे. फोडा तोडा आणि राज्य करा हेच तंत्र भाजपने आत्मसात केलंय. जाती जाती धर्माधर्मात भांडणं ते लावत आहेत, तर दुसरीकडे इंग्रजांनी लुटो भारत लुटण्याचा जो उद्योग केला तोच उद्योग आज भाजप करत आहे. या दोन्ही प्रवृत्तींना आपण चले जाओ हा नारा आजच्या निमित्तानं पुन्हा एकदा देऊया हे आवाहन करतो. तर करो या मरोची परिस्थिती फक्त काँग्रेस म्हणून नव्हे, तर सदरची परिस्थिती भारतीय नागरिक म्हणून ही परिस्थिती आज देशावर निर्माण झालेली आहे. आणि हुकुमशाही, तानाशाही आणि लोकशाही गिळंकृत करणारी जी भारतीय जनता पक्ष आहे याविरुद्ध संघर्ष करण्याकरता तमाम काँग्रेस जनांना तद्वतच मी देशातील नागरिकांना विनम्र स्वरूपाचं आवाहन करतो की करो या मरो अशा निर्णायक लढाईत आपण सहभागी व्हा, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आणि आज राखी पौर्णिमा आहे, वर्षाताई माझ्या बहीण आहे आणि त्यांच्यासोबत असणारं रक्षा बंधनाचं जे बंधन आहे ते काँग्रेसचे बंधन आहे, भाऊ बहिणीचे बंधन आहे. आणि या निमित्तानं आपल्या सगळ्यांना काँग्रेसच्या बंधनात राहून आपण त्याला अभिप्रेत असणारा आचार विचार व्यवहार ठेवूया ही शपथ आपल्याला सगळ्यांना घालतो. आणि उपस्थित महिला भगिनींना आणि देशातील राज्यातील तमाम भगिनींना देखील रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा या निमित्ताने या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
अभी हमारे सामने हमारी सम्माननीय अध्यक्ष हम सबको अगस्त क्रांति दिवस की शपथ दिलाएंगी। सब ये राइट हैंड आगे करिए.
आज 9 ऑगस्ट
आज 9 ऑगस्ट अगस्त क्रांति दिनी
ऑगस्ट क्रांती दिनी मी अशी शपथ घेते की
मी अशी शपथ घेतो की
आजच्या या प्रसंगाचे मी सातत्य गंभीर्यपूर्वक स्मरण ठेवीन.
आजच्या या प्रसंगाचे मी सातत्य गंभीरपूर्वक स्मरण ठेवेन.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या माझ्या पक्षाला स्वातंत्र्य लढ्यातील तेजस्वी इतिहास आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस माझ्या पक्षाला
या इतिहासाचे मी सतत अभिमानपूर्वक स्मरण ठेवीन. स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्मे व स्वातंत्र्य लढ्यात मोलाची कामगिरी बजावलेले स्वातंत्र्य सैनिक याच्याविषयी मी आदरभावना ठेवीन.
मी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा व हिंसाचाराचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करीन. सर्व मानवजातीमध्ये शांतता, सामाजिक ऐक्य तसेच सामंजस्य निर्माण करण्यास तसेच मानवी जीवन मूल्य धोक्यात आणणाऱ्या विघटनकारी शक्तीचा प्रतिकार करण्याकरता वचनबद्ध राहीन. देशाच्या सुरक्षेतला असलेली अंतर्गत व बाह्य आव्हाने परतवून लावण्यासाठी मी सतत प्रयत्न करीन. जय हिंद.
ताई ताई ते ताई राष्ट्रगीत हो गया. परेड सावधान. पहले राष्ट्रगान होगा, राष्ट्रगान के बाद 3 नियुक्ति पत्र दिए जाएंगे, फिर समापन होगा. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उछल जलधि तरंगा, तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे, गाए तब जयनाथा, जन गण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय आजाद हिंद, कौमी नारा. अब ये 3 नियुक्ति पत्र हैं, ताई के हाथ से दिए जाएंगे. संतोष परेड विश्राम. ताई विष्णु, संतोष विष्णु, बेबी उदय राठौड़, बेबी उदय राठौड़, सुशील अशोक विरकर,
ताई ताई ताई
विरकर नियुक्ति पत्र. परेड विसर्जन.